<laughs>
I did it.
Let's go. मजा येते ना? ते सुंदर असे नजारे बघत बघत आता आम्ही निघालेलो आहोत गेटकडे. खूप धमाल आली. गाडी किती फ्रीज झाली आहे. डॅडी आता सगळं डीप फ्रीज करतायत.
कसलं गार झालं आहे.
आ
सीटबेल्ट खूप गार झालंय.
गार झालंय ना सगळं?
हा.
तर अशा प्रकारे सगळं फ्रीज झालंय. काढायला 10 minute जातात आमचे.
If you Netherlands मध्ये तुम्हाला विंटर हॉलिडे मध्ये यायचे ना, don't come, it's really freezing cold.
<laughs>
Yeah, आणि मग सगळं फ्रीज होतं, आईस येतं आधी बघ विंडोवर सगळ्याच्या.
हो ना, खूप थंडी आहे.
आणि आहे ना, एकदा तर विंटर मध्ये 0 डिग्री झालं होतं.
झिरो तर काय, काल मायनस होत.
Yeah.
या.
Minus was really bad. Yeah, more bad.
Nosy clean कर शिमू.
आणि आता
आणि कान झाक चांगले जरा, कान ओपनच आहे तुझे. अगं श्रीमयी, तुला नोज क्लीन करायला दिला टिश्यू पेपर.
<laughs>
<laughs>
आज आम्ही एफ्टलिंगला जाणार आहे. नाही, चाललोय. ओके आजीबाई.
Yeah, fun.
Yes. On the winter days. But not fun for me. का नाही? Because I miss school.
Shrimai likes school.
Yeah, more than मला every single day आणि विचारते, आज स्कूल आहे का? आज स्कूल आहे का? आज स्कूल आहे का?
<laughs>
स्कूल असतं तर आपण एवढं लेट का उठत असेल?
क्लीन करतायत डॅडी.
But school so satisfying.
<laughs>
मला पण
नको रे बाबा.
करायलाच ना.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत आणि थंडीने कुडकुडलेला आहोत. खूप भयानक थंडी आहे. क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे आज प्लॅन केलेला आहे की मुलींना कुठेतरी घेऊन जाऊया बाहेर छान फिरायला. आणि आज आम्ही चाललेलो आहोत Efteling, जे थीम पार्क आहे आणि खूप साऱ्या राईड्स. मुलींना अशा ठिकाणी जायला, फन करायला धमाल येते आणि त्यांच्यासोबत आम्ही पण मस्त राईड्सचा आनंद घेतो. तर छान क्रिसमसमुळे डेकोरेशन वगैरे केलेलं असतं, त्यामुळे आज आम्ही वेळ काढला आणि निघालेलो आहोत एफ्टेलिंगला. 2 वर्षापूर्वी गेलतो ना आपण एफ्टेलिंगला?
हा.
बहुतेक आजी आजोबांबरोबर गेलो होतो.
आई भाऊ आलते तेव्हा. हा, आई भाऊंबरोबर गेलतो तेव्हा सगळ्यांनी मिळून राईड्स केल्या होत्या, सगळ्यांनी धमाल केली.
हा.
श्रीमयी खूप छोटी होती त्यावेळेला, की नाही?
त्या 4 होती मी.
कोण नाही त्यावेळेला तू.
You are 2.
And I was 5.
Yes. तर आता बऱ्याच राईड्समध्ये श्रीमयी बसेल आणि छान मस्त आनंद घेईल राईड्सचा.
And you are आता तू 8 आहे. 8 मुलगी, 8 मुलगी, 8 मुलगी. आता मी बिग गर्ल राईड करू शकते. Now I'm 8. And now I can ride too because I'm 5.
आज म्हणजे की हे ऊन फसवं ऊन आहे. आपल्याला असं वाटतं की ऊन पडले ऊन पडले, परंतु मायनसमध्ये टेम्परेचर आहे. परंतु असं गाडीत बसतो ना तेव्हा विंडोच्या समोरून सूर्यप्रकाश येतो तेव्हा खूप छान वाटतं, गरम. तर चला, सुरू झालेला आहे प्रवास आणि आता आम्ही पोहोचू तिथे 1:30 वाजता. तर गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. एकदा गाडी फुल करून घेतली की टेन्शन नाही. तर आपल्याला 99 किलोमीटर जायचं आहे. आम्ही धमाल करू आणि तुमच्याबरोबर शेअर करू छान छान आमच्या सगळा दंगा मस्ती. आणि तिथे गेल्यावरती आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो तेव्हा आमचं रडणं पडणं सगळं काय होतं, हट्ट सुरू होतात, हो की नाही श्रीमयी?
का? का? का?
<laughs> ऐकलं नाही तिने. श्रीमयी इतका त्रास देते बाहेर गेल्यावरती. आज आपण होप करूया की ती आपल्याला त्रास देणार नाही.
होप करणार आहे. हो पक्का होप होप होप.
करणार आहे ना?
Ik zie de stop.
काल बॉटल बाहेर ठेवली होती आणि गाडीतच ठेवलेली बॉटल फ्रीज झाले पाणी. हाय गर्ल्स, पोहोचलात का?
Yeah.
<laughs> थंडी कसली डेंजर आहे. सो पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आता गाडीतून बाहेर उतरलो तर खूप सारी थंडी सुरू झालेली आहे. गाडीत मस्त गरम होऊन आलो आणि इथे आल्या बाहेर पडल्या पडल्या गार लागले की काही विचारू नका. आणि फ्रोज झाले पूर्ण, बर्फाची लेअर जमा झाली आहे त्यावर. आणि आम्ही पोहोचले एफ्टेलिंगमध्ये.
हे बघ पल्लवी,
हां.
हे वेगवेगळे नावं दिले. फेरीटेल फॉरेस्ट आहे. दीदी, कुठे जायचं पहिल्यांदा तुला? फेरीटेल फॉरेस्ट, रायझन राईक, हे काय लिहिलेलं बघ. फेरीटेल.
कम. बर्फ झालाय ना याच्यावरती एकदम. ओ, मुलांनी फोडून टाकलाय सारा बर्फ.
I did it.
Let's go. हळूच घसरशील त्याच्यावरून. ओके, बास आता चला. हां, तर येथे आम्ही गेल्या वेळेस माझ्या आई बाबांना इथे उभं करून फोटो काढला होता त्या शूजमध्ये लास्ट इयर. हो की नाही? नाही, 2 इयर्स ॲगो. गरमागरम कॉफी घेतली आहे आम्ही आणि आता चाललेलो आहोत आतमध्ये. फास्ट होतं त्याच्यामध्ये ना, तुला हे झालं असतं, गरगरलं असतं. हे छान आहे छोटीवाली. ठीक आहे.
Okay. पण गरगर आवडते मला ते मला.
काम फक्त लाकडं टाकायचं आहे.
<laughs> भारी आग लावली हो की नाही दीदी? मस्त वाटते गरम.
असं वाटतं आपण भांबड्यामध्ये आलोय परत.
<laughs>
असं वाटतं मी
सेमच आहे. हा,
ऑलरेडी श्रीमय.
<laughs> खूप थंडी आहे रे बाबा. आणि मुलींना असे भयानक भयानक राईड्समध्ये बसायचंय, मला खूप गरगरतं, त्यामुळे ते आणि त्यांचे डॅडी, मी आपल्या छोट्या छोट्या राईड्समध्ये बसतीये आणि भारी वाटतंय एकदम. सो लंचमध्ये घेतलेला आहे मी फलाफल राईस, इकडे चिप्स, इकडे शर्वरी आणि शेमईचं मस्त चालू आहे.
माझा तर केक आहे चॉकलेट वाला.
तू चॉकलेट केक घेतला ना?
I like chocolate.
चला मस्त करूया आता लंच. दोघींसाठी नवीन ग्लव्ज घेतलेत. हा, नको आपल्याला ड्रेसेस नको आहेत आता. मेन काय एक काम.
Getting warm and doing right.
या श्रीमू, <laughs> खूप थंडी आहे ना?
मम्मा, इथे परत फायर आलं, जायचं का तिकडे?
लय गर्दी आहे तिथं जागा नाही मला.
तर चला खाऊन पिऊन झाले आणि आता आम्ही परत राईड्सकडे निघालेलो आहोत.
ना आई, मला
चल जरा बघून ये.
बघ, चला बघू दे.
पूर्ण तुटून गेलं.
का कॉपी करते डॅडीला? हा.
कुठून गेला मग?
ऊ.
I want to see the fairy. Look, Shimai!
वा.
Unicorn, Shimu, unicorn! Shima, unicorn!
या.
Oh, unicorn! किती क्रिपी आहे. Bye.
Wow.
पैसे टाकले लोकांनी, बघितले का?
हा, मग लोक कुठेही पैसे टाकतात.
दादू, तुला माहिती का, पैसे टाकले तरी आहे ना, ते माणसं स्कूप करून घेतात त्यांच्या सेल्फसाठी.
मी ही वरती जी उंच राईड दिसते त्यामध्ये जाणार आहोत. आणि आता असं दिसतंय सुंदर सगळं, सगळीकडे मस्त क्रिसमसचे ट्री लाईट्सने सजलेले आहेत. खूप सुंदर असं लाइटिंग केलंय. तो राईड्स करता करता अंधार पडलेला आहे. आता सगळीकडे लाईट्स लागलेत आणि आम्ही पण आता निघालेलो आहोत घरी. मुली पण दमल्यात आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की आता जाऊया घरी म्हणून. ते सुंदर असे नजारे बघत बघत आता आम्ही निघालेलो आहोत गेटकडे. खूप धमाल आली. सगळ्या राईड्स एका दिवसात करणं होत नाही, परंतु आम्ही जेवढ्या जमल्या तेवढ्या केलेल्या आहेत. तर शिमलो मागे खूप सुंदर असं पॅलेस दिसतोय आणि हे रात्रीचं असं सुंदर देखावा पाहत पाहत आता आम्ही निघालेलो आहोत घरी. शरू, मज्जा आली ना आज? धमाल.
कुठे जायचे परत?
कुठे जाते आता परत?
Efteling.
हा, परत Efteling इथे यायचं, मग इथेच राहूया ना त्यापेक्षा.
Yeah, let's live here.
Coffee आहे यांच्याकडे, घेते का माझ्यासाठी कॉफी?
हां, ठीक आहे. वाव, किती सुंदर दिसतंय हे सगळीकडे आता केलेलं लाइटिंग. ब्युटिफुल.
तर कसं वाटलं आज? गरम गरम कॉफी पित आता निघालोय घरी.
हा, थंडी खूप आहे.
थंडी खूप आहे, पण जर तुम्हाला विंटरमध्ये फिरायचं आहे ना आणि सगळं लाइटिंग वगैरे.
मागच्या वर्षी आपण गेलो होतो त्यावेळेला थंडी कमी होती, पाऊस होता थोडा थोडासा बारीक बारीक, पण अशी थंडी नव्हती.
हां.
आता कसं मायनस डिग्री मायनसमध्ये टेम्परेचर त्यामुळं सहन नाही होत जास्त वेळ.
हो. आणि रात्र लवकर होते मेन म्हणजे, आणि त्यामुळे तुम्हाला असे सुंदर सुंदर लाइटिंग्स जे केलेलं असतं त्याचा आनंद घेता येतो. रात्रीचे व्ह्यू असे किती सुंदर दिसते हे. <laughs> आणि येथे चालू आहे चोको मिल्क प्यायचं दोघींचं.
मी तिला माझं दिलं ती.
सर्दीने आमचे नाक आणि गाल दोन्ही लाल झालेले आहेत. तर चला इकडे श्रीमयी. हो सॉरी. तर आता आम्ही भूक लागण्याआधी इथून पळणार आहोत आणि दुपारी आम्ही येथे लंच केलं. आता डिनरचं बघूया. आम्ही घेऊन पण आले फ्रुट्स वगैरे. तर जाता जाता थोडंसं खाऊया. आणि संपतंय की नाही? संपलं ना?
हा.
चल आता.
How do you know that?
बस आता चल.
How do you know that संपले मग आता? You come here आता का?
Yes come.
Hey, hey,
तिथं डस्टबिन दिसेल ना तेव्हा टाक. हा, आत्ता पोहोचलेलो आहोत आम्ही घरी. येताना एक तासभर मुलींनी छान झोप काढली. एक एक झोप काढून ते आता उठलेले आहेत. आणि आता डिनरमध्ये मी चाट पापडी करते. काल इंडियन स्टोअरमधून मी अशा प्रकारे पापडी आणली होती. जास्त काही भूक नाही आहे, त्यामुळे आता आम्ही मस्त चाट पापडीचा आनंद घेणार आहे. सकाळी जाताना मी बटाटे उकडून गेले होते, तर आता हे उकडलेले बटाटे मस्त याचा आता आपण चाट पापडी करूया.
Mommy, mommy,
आणि तू काय काढले बाहेर शरू?
खीर बनवू शकते स्वीट.
खीर आता नाही, आता नाही खीर, उद्या सकाळी करते. ह्याचा उपमा करूया छान शेवयाचा सकाळी नाश्त्याला. ठीक आहे, इथंच ठेवूया म्हणजे लक्षात राहील. तुझं काय शेवा?
बोल लागणार शेव खायला.
अरे बापरे, शेव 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 चोर. हिला नुसतं शेव खायला पाहिजे. इंडियन स्टोअरमध्ये गेले की शेवचं पॅकेट घेऊन येते तू, हो की नाही?
Yes, I like शेव
पण पहिलं शेवचं पॅकेट संपलंय का?
हा.
खरंच
हा.
दाखव, दे इकडे. भुजिया, आलू भुजिया खायची आहे तुला? चलो देते.
नाही, स्पून. आणि तुम्ही
तर आता मी खाऊन पिऊन आलेलो आहोत वरती झोपण्यासाठी. आता श्रीमईला आमच्या झोप आली आहे आणि आता मी झोपणार आहोत.
हा.
तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. तुम्ही पण आमच्यासोबत खूप सारी धमाल केली असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि
आणि हे बघा, मी आज खूप छान चिकन खाल्लं होतं आणि मग व्हिडिओला लाईक शेअर करा
Good night.
Good night.